आजपर्यंत तो भोग भोगतोय, पण 20 तारखेला मात्र हा भोग संपल्याशिवाय राहणार नाही असं निश्चित. कारण आमचं भैरवनाथाचं देवस्थान आहे भाऊ, ते फार जागृत आहे. वाईटाचं वाईटच करतो आणि चांगल्याचं चांगलंच करतो. आम्हाला त्रास जर कुणी दिला तर त्याचं पुरतं पटांगण झाल्याशिवाय राहत नाही. आणि भैरवनाथाकडे तोंड घेऊन सांगतो की 100% 20 तारखेला आम्हाला ज्यांनी ज्यांनी त्रास दिला त्यांचा पुरतं नेस्त नाबूद झाल्याशिवाय राहणार नाही. एवढंच बोलतो. बोलण्यासारखं फार आहे, बोलण्यासारखा कारखाना आहे, बोलण्यासारखं पाण्याचं नियोजन आहे, बोलण्यासारखं लाईटचं नियोजन आहे. सगळ्या गोष्टीला आम्ही मागे राहिलो. भाऊ भाऊ आमच्या तालुक्यामध्ये 6,500 आले असं सांगतात, पण आमच्या भैरवनाथाचा घोडा ज्या रस्त्याने जातो त्याचं कॉन्क्रिटीकरण अजून कोणी करून दिलं नाही. आम्ही या रस्त्याने येतो, कॉन्क्रीटच्या रस्त्याने, आणि ज्या भैरवनाथ देवस्थानात जातो, जे जागृत देवस्थान आहे, आमची बऱ्याच दिवसाची इच्छा अजून कोणी पूर्ण केलेली नाही, ती मात्र आता तुम्ही तेवढी पूर्ण करावी अशी हात जोडून तुम्हाला विनंती करतो. कारण लोक 6,500 सांगतील, 10,000 सांगतील, आलंच नाही काय. भाऊ, या ठिकाणी बँक उभी राहिली ही कोणाच्या मदतीने राहिली नाही. तिथलं महादेवाचं मारुतीचं मंदिर, तिथली सोसायटी, ती मराठी शाळा आणि पाठीमागचं महादेवाचं मंदिर, हे फक्त ह्या विजय शिंदेने ज्यावेळेस सरपंच झाला त्यावेळेस त्या पक्षाच्या नेत्याकडून घेतलेलं आहे. ह्या हातभार ह्या तालुक्यातल्या एकाही नेते मंडळीचा नाही, हे आवर्जून सांगेल. कारण माझ्या अध्यक्षपदाला ह्या तालुक्याच्या नेते मंडळींनी विरोध केला. अशोक भाऊ केला का नाही? माझ्या जागेवर राजेश आमदारांची नियुक्ती केली, पण ज्या वेळेस नेत्याला वाटलं त्याला आपली काहीतरी चूक झाली म्हणून नेत्यांनी परस्पर गुपचूप नियुक्ती केली आणि मला डायरेक्ट पत्र दिलं. असा हा एवढा काळ सोसलाय, पण आता 20 तारखेला सर्वांनी मी आपल्याला नम्रतापूर्वक विनंती करतो आणि आपण सर्वांनी मिळून 20 तारखेला हा अन्याय दूर करण्यासाठी, आपल्याला चांगले दिवस येण्यासाठी आदरणीय हर्षवर्धनजी पाटील साहेब यांच्या तुतारी वाजवणाऱ्या माणूस त्या चिन्हाच्या पुढील बटन दाबून 4 नंबरला ते बटन आहे ते दाबून त्यांना प्रचंड मताने निवडून द्यावं अशा प्रकारची कळकळीची विनंती करतो. नंतर आमदार हर्षवर्धन पाटील साहेब आपल्याला मार्गदर्शन करतील.
येत्या 20 तारखेला विधानसभेची निवडणूक होणार आहे आणि या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली मी या विधानसभेची निवडणूक लढवतोय. आपण सर्वांनी आम्हाला मतदान करावं ही विनंती करण्याकरता ही गावभेट दौरा आपण इथं आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी आलेले अध्यक्ष तेजसिंह पाटील, अशोक भाऊ घोगरे, अमोल भिसे, आमचे विजयराव शिंदे, त्याचप्रमाणे शिवसेनेचे प्रमुख नितीन शिंदे, प्रवीण देवकर, गावातील सगळेच वडीलधारी शामराव असतील, सुभाष असतील, आता सगळी बरीच नावं घ्यायची म्हणल्यावर नाव एखादं राहिलं म्हणजे पुन्हा नाराज व्हायचं माझ्यावर. काँग्रेसचे आमचे काका देवकर आणि सगळेच उपस्थित आसपासच्या गावातून आलेले सगळेच आमचे सहकारी कार्यकर्ते, पदाधिकारी, आजी माजी पदाधिकारी आणि जमलेल्या माझ्या सर्व ग्रामस्थ बंधू भगिनी आणि तरुण सहकारी मित्रांनो, सुरुवातीला मी दिलगिरी व्यक्त करतो, यायला आम्हाला 1.5-2 तासाचा उशीर झाला, कारण जाईल तिथं रिस्पॉन्स एवढा आहे की वेळच जातोय अशी परिस्थिती आहे. आणि त्यामुळे दिलेलं टायमिंग हे आता इथं बसल्या बसल्या भिगवणचे 4-5 फोन आले, तिथं आता 500 मोटरसायकल भिगवणला मधवणे थांबलेच होते, त्यामुळे धावपळ आहे, समजून घ्या आपण. पण तरी सुद्धा एवढी ऐन दुपारची वेळ असताना सुद्धा एवढ्या मोठ्या संख्येनं आपण उपस्थित आहात, यावरूनच आपलं मतदान जे आहे हे महाविकास आघाडीला झाल्याशिवाय राहणार नाही याची खात्री आम्हाला सांगणार. मित्रांनो, ही निवडणूक अत्यंत महत्वाची आहे. त्याचं कारण असं आहे की 2-3च मुद्दे फक्त मी सांगणार आहे की कुठल्याही निवडणुकीमधला एक प्रचाराचा मुद्दा असतो. सांगतो काय प्रचाराचा मुद्दा आहे आपल्या तालुक्यामध्ये. माझ्या विरोधामध्ये 2 उमेदवार उभा राहिलेले आहेत, ते कोण आहेत ते नाव घ्यायची गरज नाही. त्या दोन्ही उमेदवारांना पवार साहेबांनी, या मारुती पाटील या, पवार साहेबांनी त्यांना गेल्या 25-30 वर्षामध्ये काय काय दिलंय हा पाडा वाचावा लागेल ना. एकाला छत्रपती कारखान्याचं चेअरमन केलं, बँकेचं चेअरमन केलं, जिल्हा परिषदेचा अध्यक्ष केलं, 2 वेळा आमदार केलं, राज्यमंत्रीपद दिलं, 6 खाती दिली, सोलापूरचं पालकमंत्रीपद दिलं, व्यवसाय करण्याकरता म्हणून अनेक एजन्सी दिल्या. आणि एवढं सगळं दिल्यानंतर ज्यावेळेस पक्ष फुटला, का फुटला हे आपल्याला माहिती. आणि पक्ष फुटल्यानंतर एखाद्या नेत्याने जर एवढं आपल्याला दिले म्हणल्यानंतर साहजिकच आपण त्या माणसाला कधी सोडत नाही. ह्यांनी काय केलं, एवढं सगळं देऊन सुद्धा एका रात्रीत पवार साहेबाला फसवलं, पवार साहेबाची गद्दारी केली आणि आज आपल्या समोर मतं मागायला आलेले.
दुसरे उमेदवार आहेत, त्यांनाही पवार साहेबांनी जिल्हा परिषद दिली, सभापती पद दिलं, दोनदा दिलं सभापतीचं पद, व्यवसाय काढण्याकरता परवानग्या दिल्या, मदत केली, आणखीन काय केलं मला माहिती आहे, पण ते सांगता येत नाही. प्रकल्प उभा केले, परवानग्या दिल्या. पवार साहेब कृषी मंत्री असताना दुग्ध विकास खातं, सहकार खातं हे पवार साहेबांच्याकडे होतं, त्यातून बऱ्यापैकी साथ दिली. एका प्रकल्पाला तर मंजुरी देताना कायदा बदलला पवार साहेबांनी, आणि त्यांनी काय केलं, त्यांनी पवार साहेबांना सोडून दिलं. कशा करता? एका विधानसभेच्या तिकिटा करता. अहो, तिकीट अगोदर आणि नंतर मग निवडून येणं हा दोन प्रकार असतात. सांगतो तुम्हाला. प्रश्न माझ्यासमोर निवडणुकीचा महत्वाचा असा आहे की ह्या गद्दार माणसाला मतं द्यायची का पवार साहेबाला मतं द्यायची, हा निर्णय आपल्याला 20 तारखेला घ्यावा लागणार आहे. आणि मला खात्री आहे की या इंदापूर तालुक्याचा भाऊंच्या विचाराचा कार्यकर्ता, पवार साहेबांच्या विचाराचा कार्यकर्ता असल्या गद्दारांना कधीही थारा देणार नाही आणि तो निकाल आपल्याला 23 तारखेला करायचा आहे हे सांगण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो. पवार साहेबाला एकटं पाडलं बघा. ज्या पवार साहेबांनी आमदार निवडून आणले, ज्या पवार साहेबांनी मंत्री केले, एक 10-12 सोडले तर सगळे सोडून गेले. गेले का नाही सोडून? पण पवार साहेब खचले नाही. ज्याला जायचे ते जावा म्हणले, ज्याला राहायचंय ते राहा, माझा आग्रह नाही. जायला आग्रह नाही, राहायला आग्रह नाही. काय घडलं लोकसभेला? एवढ्या बलाढ्य शक्तीच्या विरोधामध्ये सुद्धा पवार साहेब या वयामध्ये एकटे लढले आणि 10 पैकी 8 खासदार दिल्लीच्या पार्लमेंटमध्ये या महाराष्ट्रातल्या स्वाभिमानी जनतेनं त्यांना निवडून दिलं. हा बदल जनतेनं मित्रांनो केलेला आहे आणि तीच अवस्था मित्रांनो आज माझ्या बाबतीत झालेली आहे. हा दुसरा मुद्दा आहे. मोठ्या भाऊंच्या काळामध्ये, आमच्या काळामध्ये सत्ता आमदारकी असताना काय दिलं ना या लोकांना जी सोडून गेले त्यांना सांगा, काय दिलं नाही सांगा. ह्यांना पदं दिली, 20-20 वर्ष पदं दिली, अधिकार दिले, समाजामध्ये मान सन्मान दिला, तालुक्याची ओळख करून दिली. आणि आज ही माणसं ऐन निवडणुकीच्या तोंडावर आज तुम्ही आम्हाला सोडून जाता. आणि परवा तर कुठे निमगावला एक नेता म्हणाला की आता म्हणजे हर्षवर्धन पाटलाची फक्त 4च माणसं राहिली, ती म्हणजे मी, माझी पत्नी, माझी मुलगी, माझा मुलगा.
बरोबर, हे आमचा मतदार आहे बघा, मारुतराव पाटलाच्या गावचा आहे बघा. तुम्हाला बघितलं पण म्हणला ते स्वतः. मग आता एवढं सगळं तुम्हाला दिल्यानंतर का बरं तुम्ही सोडलं आम्हाला सांगा. निवडणुकीमध्ये दोन भाग आहेत. आयाराम गयाराम हा एक वेगळा भाग आहे. म्हणजे माझा राजकारणातला अनुभव सांगतो, माझा अनुभव आहे, हे माझं मत आहे. आयाराम गयाराम माणसं आली गेली त्याचा मतावर परिणाम होत नाही. होतो का? मतावर परिणाम कोणाचा होतो? आयारामला गयारामला वाटतं माझ्या मागं लय ताकद आहे. आता ते फिरतायत आयाराम गयाराम कोणाकोणाच्या घरी, त्यांना माणसं काय विचारतात माहिती का? तुम्ही का आला आमच्याकडे? तुम्ही आम्हाला विचारून पक्ष बदलला का? नाही. आला कशाला? आम्ही भाऊंना सोडणार नाही, आम्ही पवार साहेबांना सोडणार नाही, आम्ही महाविकास आघाडीला सोडणार नाही. तुम्ही जरी गेला तर 23 तारखेचा विजय सामान्य स्वाभिमानी माणसांच्या ताकदीवर गाडल्याशिवाय मित्रांनो या ठिकाणी राहणार नाही. आपल्या शेजारचा तरी गडी दोनदा ग्रामपंचायतला पडला राव 500 मतावर. मोठ्या वहिनी असताना आपलं इलेक्शन झालं, सगळी माणसं माझ्याकडे आली. बनकरवाडीचा वार्ड 350 का 375 मताचा होता, 300 मतात त्यात पडलं का नाही? दोन वेळा बरं का, 300 मतात दोन वेळा आणि सोसायटीला एकदा. यांची कारकीर्द लोकमत. आणि त्याला आम्ही शेवटी म्हणलं जाऊ दे, ही झाली सगळी माणसं कारखान्याच्या बोर्डात घेतला. वाईस चेअरमन करताना मोठ्या वहिनी मला म्हणल्या, भाऊ ह्याला काय वाईस चेअरमन करू नका. ते म्हणत होते ते बोराट्याला वाईस चेअरमन करा, करायचं होतं. पण आम्ही म्हणलं जाऊ द्या, कार्यकर्ता आपला आहे, आमचं मन मोठं आपलं, देगा उसका भी भला न देगा उसका भी भला. आता आम्हाला काय माहिती की जुळी घेऊन जातील म्हणून. आणि मी सहकार मंत्री अख्खा 500 कोटीचा टर्न असलेला कारखाना ह्यांच्या ताब्यात सोडला. काय केलं ते मी सांगण्याची गरज नाही, त्याचा भोग आम्ही अजून भोगतोय. काय कमी पडलं तुम्हाला? अहो माझ्या सभेला आली काय माणसं माझ्या प्रचारात होती आणि दुपारी म्हणले आम्ही जरा जाऊन येतो. कुठे जाऊन तिकडेच गेली.
मांजराला वाटतं मी डोळे झाकून दूध पितो म्हणजे माझ्याकडे कोणी बघत नाही. त्याला काय माहिती आहे इंदापूर तालुक्यातली 5 लाख जनतेचे 10 लाख डोळे आहेत आणि ते डोळे वटारले नाही एकदा लोकांनी, ते 23 तारखेला कळेल काय होणार आहे सांगतो. आणि म्हणून तुम्ही किती जरी आम्हाला एकटं पाडण्याचा प्रयत्न केला, अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला, तरी जोपर्यंत इंदापूर तालुक्यातली स्वाभिमानी जनता आमच्या बरोबर आहे तोपर्यंत ह्या तालुक्यातल्या सामान्य माणसांचा विजय हा कुणीही रोखू शकणार नाही, हे मला या निमित्ताने. आता एक गोष्ट मी स्पष्ट सांगतो, मी पण माझी राजकारणाची पद्धत आता बदलली. जी माणसं या निवडणुकीला आपल्यापासून बाजूला गेली, शेवटचा श्वास असेपर्यंत या माणसांना माझ्या दारात थारा मिळणार नाही, हे मी या ठिकाणी. बरेच कार्यकर्ते म्हणतात, भाऊ बरं झालं आम्हाला तुम्हाला भेटता येत नव्हतं कारण ही अवतीभोवती असायची. खरंय मोर मीच एक बघतो की मी. अहो 10 वर्ष मी लय अभ्यास केलाय आता सांगतो तुम्हाला. 10 वर्ष मला सांगा माझ्याकडे कुठलंही पद, आजही माझ्याकडे कुठलं पद नाही. आम्ही कधी खचलो का? कधी घरी बसलो का? दुधाचं आंदोलन होतं आपण केलं, लाईटचं आंदोलन होतं आपण केलं, कर्जमाफीचं आंदोलन होतं आपण केलं, उजनीचं पाणी खाली जातंय म्हणून आपण आंदोलन केलं, आपण लोकांच्या बरोबर राहिलो. ज्या ज्या वेळेस तालुक्यातल्या शेतकऱ्यांचा सामान्य माणसांचा प्रश्न निर्माण झाला त्या त्या वेळेस मित्रांनो आपण लोकांसाठी आपण लढा दिला, लोकांसाठी आपण उभं राहिलो. पण ही माणसं मात्र 10 वर्षामध्ये कधी संस्था काढली हे नाही, कुणाला नोकरी लावली? मला सांगा, लावली कुणाला नोकरी?
नोकऱ्या गेल्या, MIDCतल्या नोकऱ्या गेल्या सगळ्या.
गेल्या नोकऱ्या गेल्या. कुणामुळे गेल्या?
अख्खे कंपनीच उचलून नेले इथल्या. 2,500 बाया कामाला जात होत्या, 1,500 कामगार पोरं होते आपल्या, त्या अख्खा शॉपच उचलून नेला.
का नेला तर एका कंपनीच्या मालकाचंच अपहरण केलं होतं. हो, ते ठाण्याला राहणारा मालक सांगतो तो खरं आहे, ते म्हणतो ते बरोबर आहे. हा, ते का घडताय?
तुम्ही 10 वर्षात असताना भाऊ, तुम्ही जर असता या 10 वर्षात तर अजून 20,000 पोरं आपल्या तालुक्यात तिथे कामाला लागले असती.
ही सामान्य माणसाची बोलकी प्रतिक्रिया बघा सांगतो, ते खरं आहे, वस्तुस्थिती आहे.
आणि गावगाव फिरावं लागलं असतं पोरांसाठी.
आणि आज या परिस्थितीमध्ये या इंदापूर तालुक्याचं प्रशासन खिळखिळं झालेलं आहे. गावागावामध्ये भांडणं निर्माण करण्याचे प्रश्न झाला, खोट्या नाट्या केसेस दाखल झाल्या, ग्रामपंचायतचा कारभार सुद्धा नीट करता येत नाही आपल्याला, अशी परिस्थिती झाली. सांगा बरं, एक तरी शाळा काढली का? आज आपल्याकडे 35,000 मुलं आणि मुली शिक्षण घेत आहेत. कुणाची मुलं आहेत का? आमची मुलं आहेत काय?
हे कुणाकरता आपण काम करतोय? या इंदापूर तालुक्याची 4 पिढ्याची नाळ आपली मित्रांनो जोडल्या गेलेली आहे आणि त्यातून आपण हे सगळं काम या ठिकाणी उभं केलेलं आहे. आणि म्हणून आता अभि नाही तो कभी नाही बरं का सांगतो. हा, आता जर नाही झालं तर परत कधी घडणार नाही, लक्षात ठेवा मी काय म्हणतोय ते. आज आपला तालुका 25 वर्ष मागे गेला. कुणामुळे गेला? निष्क्रिय आणि मलिदा गँगवाली जी आहेत ना, तुम्हाला सांगतो. आता तुमच्या आठवड्यातला बाजार कधी भरतो इथला? मंगळवारी, बुधवारी. आता किंवा शेजारी लोणीचा बाजार कधी भरतो? गुरुवारी. यांचा बाजार कधी भरतो माहिती का? सोमवारी. कुठे भरतो माहिती का? कुठे भरतो? हा, पीडीसी बँकेत भरतो. बरोबर. कसाडी भरतो? नाही नाही, कसाडी भरतो. बघा, ती मला तिथल्या अधिकाऱ्याने सांगितलं बँकेचं, ते मला आमचं नाव सांगू नका, आम्ही दमलो म्हणले राव, म्हणले कंटाळा आला म्हणले आम्हाला सांगतो तुला. मी त्याला म्हणलं दम काढ म्हणलं, आता तुझा तिथला आठवडा बाजार इंदापूर तालुक्यातली स्वाभिमानी जनता कायमचा बंद केल्याशिवाय राहणार नाही. आता पवार साहेबांची 18 तारखेला शेवटची सांगता सभा आहे. मी तुम्हाला निमंत्रण देतो आता सांगतो, दुपारी 1 वाजता पवार साहेबांची शेवटची सांगता सभा आहे. येणार का आपण सगळे? हा, गंगावळाचा आवाज जोरात आहे. ते मगापासून काय बोलत नव्हतं, तुम्हाला बघितल्यापासून बोलायला लागलं. म्हणजे ते त्यांचं रोजचं गिरायक आहे.
हा, ओके. बापू.
मग ते सांगितलं, मग तुला आता कळलं.
जाऊ दे त्यांना, लेट करंट.
आणि म्हणून जेवढं मतदान आपल्याला होणार आहे, माझी विनंती, एक प्रयोग करून बघू आपण, जर थोडी निवडणुकीची स्ट्रॅटेजी बदलू जरा. जेवढं सुभाष आपल्याला मतदान होणार आहे तेवढं मतदान आणण्याचा प्रयत्न करा शेवटच्या सांगता सभेला. बघू काय होतंय. येणार का नाही सगळे? आणा सगळी ताकदीने घेऊन, आणि एकदा आपण इंदापूर तालुक्याला आणि महाराष्ट्राला दाखवू की पवार साहेबांनी भाऊचा विचार ह्या तालुक्यामधला मानणारा वर्ग कोण आहे आणि गद्दारी करणारा वर्ग कोण आहे. हे चित्र उद्याच्या आपल्याला 18 तारखेच्या सांगता सभेला द्यायचंय. पुन्हा कोणी म्हणू नका आम्हाला निरोपच आला नाही, माहीतच नव्हतं, अमकच नव्हतं, तमकच नव्हतं. बघा, मी गरीब उमेदवार आहे बरं का, तसलं काय माझ्याकडे नाही. हे जे आहे ना बाबा, खरंच नाही माझ्याकडे. हा, मी त्या चिरसुडीला भाषणात बोललो, माणसाकडे आती झाल्यानंतर ती झोपून देत नाही माणसाला. तसं झालंय बघा, तुम्ही जर आती जेवला रात्री झोप लागेल का सांगा? माणूस आजीर्ण होता का नाही ह्या अंगावर त्या अंगावर. तसं आती संपत्ती माणसाकडे आली राहिली सांगतो. हा, ती लक्ष्मी सुद्धा म्हणते बरं का, या आती व्हायला लागले बरं का आता, आणि मग तीच झोप उडवते सांगतो. तसं झालंय आता काही लोकांच्या बाबतीमध्ये. आणि म्हणून ही निवडणूक इंदापूर तालुक्याची धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आहे. माणसं धनाच्या मागे जाणार नाहीत, पण माणसं जनाच्या मागे गेल्याशिवाय राहणार नाहीत. खात्री मला या निमित्तानं.
दुसरा द्या दुसरा.
आता हे आपल्याकडं इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन आहे, यामध्ये 4 नंबरला माझं नाव आहे. असे 2 मशीन येतील बरं का, सांगतो, त्याचा डेमो देऊ आपण. 4 नंबरला माझं नाव आहे. आता नवीन नियम केलाय, तिथं उमेदवाराचा फोटो पण लावतो सांगतो. आता माझा चेहरा काय एवढा वाईट नाही म्हणा, पण बघावं लागेल तुम्हाला. आणि त्याच्या पुढे तुतारी वाजवणारा माणूस आहे, ते विसरायचा नाही. आणि ते बघितल्यानंतर इथं असं बटन दाबलं की आपलं मतदान झालं. आता आपण 4 नंबरला आहे, आपला काय 2 नंबरचा धंदा नाही. 2 नंबरची माणसं कशी असतात आणि माणसं कशी असतात हा फरक उद्याच्या आपण करा. आणि मला खात्री आहे या सगळ्या पंचकृषीमधून प्रचंड मताधिक्य, मी उमेदवार नसून तुम्ही उमेदवार आहे असं समजून आपण सर्वजण मतदान कराल ही अपेक्षा व्यक्त करतो. रामकृष्ण हरी. आवाज कमी येतोय जरा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आलेल्या सर्वांचं स्वागत करतो, आभार मानतो आणि बैठक संपल्याचं जाहीर करतो. धन्यवाद.
या ठिकाणी आलेल्या सर्व मतदारांचा आणि उपस्थित असलेले सर्वांना मार्गदर्शन करण्याकरता महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री माननीय नामदार हर्षवर्धनजी पाटील साहेब यांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत.
जाहीर सभा संपली असं जाहीर करतो.
मी शेतकरी वाजवणार तुतारीला, तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हाला येत्या 20 तारखेला तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हाचं बटन दाबून वाढणाऱ्यांना बाजूला
दिलं वाटायला.
तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हाचं बटन दाबून.